शिवराजे गणेश उत्सव मंडळ आणि बालाजी ब्लड सेंटर सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने सोनके येथे रक्तदान शिबिर संपन्न झाले. या शिबिराचे उद्घाटन आजी माजी सैनिक संघटना यांनी केले. या रक्तदान शिबिराला अनेकांनी उत्स्फूर्त सहभाग दाखविला.
गणेशोत्सव मंडळ सोनके यांच्यामार्फत बालाजी ब्लड बँक सातारा यांच्या दोघांच्या संयुक्त विद्यमाने गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. या रक्तदान शिबिर, जसं सुश्रुतांनी म्हणल्याप्रमाणे, रक्त म्हणजे जीवन किंवा जीव. रक्त काय करते तर माणसाला जीवन देते किंवा जीव. मग त्या रक्तदानातून आपण बऱ्याच लोकांचे जीव वाचवू शकतो. म्हणून रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान मानलेले आहे.
आजचा जो कार्यक्रम आहे तो रक्तदानाचा. मला आठवतं, तांबोळी नावाच्या एका लेखकानं जगाला एक ठणकावून सांगितलं, अरे दान दान, सर्वात दान मोठं कोणतं? तर रक्तदान सर्वात मोठं आहे. मरणाऱ्याला जिवंत करणारं रक्त, मरण्याच्या वाटेवर असणाऱ्या अर्धवट मृतदेहाला संजीवनी देणारं रक्त आहे. आणि अशा प्रकारचं पवित्र कार्य आमच्या मंडळात सुचवावं. मला तर वाटतं या गणरायांना आशीर्वाद त्यांना दिलेला असेल. काही कर, कितीही श्रीमंत हो, पण जाण्यापूर्वी एक रक्ताचा थेंब का होईना तू देशासाठी दे, राष्ट्रासाठी दे. जेव्हा कारकिर्दीचं युद्ध संपलं तेव्हा त्या योद्ध्यानं पहिल्यांदा म्हटलं वंदे मातरम म्हणून एक सॅल्यूट दिला. अरे या देशाचं पावित्र्य राखायचं, देशाचं रक्षण करायचं, यासाठी तुम्ही काय देऊ शकता? आजकाल नोकऱ्या नाही, त्या काही लोकांना छोकऱ्याही मिळत नाही. असा कंगाल झालेला माझा तरुण आज काय देऊ शकतो? तर एक ना एक रक्ताचा थेंब तो देऊ शकतो आणि तो आज तो एक लाख मोलाचा आहे. खरं वास्तविक या सर्व गोष्टीचं आयोजन करणारे जे आहेत मंडळ, त्या मंडळाला त्या गणपतीच्या निमित्तानं, गणपतीच्या रूपानं त्यांना त्यांच्या आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि गणपती राया देखील त्यांना अशा प्रकारच्या शुभेच्छा देईल.
समाजसेवेमध्ये आणि या मंडळाचे लगातार 2 वर्ष झाले ब्लड डोनेशन कॅम्प हे मंडळ आयोजित करते आणि तरुण मंडळ आणि तरुण युवा पिढीला हा एक संदेश आहे की रक्तदान हा एक श्रेष्ठ दान आहे. आणि या मंडळाचे अध्यक्ष महेश किसन धुमाळ आणि उपाध्यक्ष आहेत अधिकेश काकासो पवार यांच्यातर्फे हा ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केलेला आहे. तर समाजासाठी आपण एक समाजसेवेचा एक भाग आहे की आपण एक समाजासाठी काहीतरी करतो, करण्यामागे एक रिझन असतात. एक दुसऱ्यांची लाईफ आपण सेव्ह करण्यासाठी ब्लड डोनेशन हे महत्त्वाचे ठरतं. युवा पिढीला माझं एक सांगणं आहे, एक माझं एक मत आहे की तुम्ही जर असे काही ब्लड डोनेशन कॅम्प जिथं आयोजित केलं आहे तिथं तुम्ही एक 6 महिने म्हणा, जसे तुमची कॅपॅसिटी, जसं तुम्हाला जमेल असं तुम्ही ब्लड डोनेशन करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे एकाची लाईफ सेव्ह होऊ शकते.
शिवराजे गणेश उत्सव मंडळ सोनके याची स्थापना 2008 साली छत्रपती शिवाजी चौक सोनके येथे झाली. या मंडळातर्फे आपण दरवर्षी लहान मुलांसाठी वेगवेगळे उपक्रम आयोजित करत असतो. तसेच महिलांसाठी गौरी सजावट स्पर्धा यासारख्या विविध उपक्रम आतापर्यंत आपण केलेले आहेत. गतवर्षीपासून आपण दरवर्षी गणपती उत्सवात रक्तदान शिबिर आयोजित करतो. मागील वर्षी मंडळातर्फे आपण 70 बाटली रक्तदान केले होते. यावर्षी आपला निर्णय आहे की आपण 100 बाटल्या रक्तदान करूया.
या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर अपडेट होण्यासाठी आत्ताच आपला लोकवादी न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.